माझं त्या नंबरवर घेणे ध्यानेशून नंबर घेणे कुठलेच गोवा आता સાહેબ બારીક પડ્યા ભવ सद्धया, सद्धया, काय सांगाल बाबा सध्या पीक सध्या हातात आलेलं आहे आणि सध्या पाऊस असं करतो काय वाटतं आपल्या बदल काय भाऊ लय आती हे झाली नुकसान हे सगळे काय पाऊस आला म्हणजे येऊनही उपयोग नाही झाला त्याचा काहीच उपयोग नाही आम्हाला सगळे शेती वाया गेली आमची हॅलो काय नुकसान आहे आमचे शेतकऱ्याचे सगळे भाऊ काय शेतकरी आपलं शेतकरी म्हणजे वाया गेला सगळा काय आम्हाला भरपाई काही मिळायला पाहिजे होती ते काही नाही कंस सगळे लागले ते कोंब फुटू राहिले त्याला वाया चालले सरकार बी सुद्धा आमच्याकडे काही लक्ष देईना आमचा चारा काही वाया गेला आता ढोर कसे जतन वा आमचे लय पंचायती काय वाटत शासनाने काय करावं शासनानं आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं थोडंफार काही ना काही लगेच नुकसान आहे आमच्या सगळ्या काय नाव आपलं ठाऊ सुरू आहे आणि पिकाचा संदर्भामध्ये म्हणजे पिकाचं नुकसान होत कसं आहे हे बघा आता अशी परिस्थिती झालेली आमची आई भरत होते आणि बाप भीक मागू देत नाही पावसाने तर खाल्लंच खाल्लं पण शासनाने पण आम्हाला दुर्दशा केली आमची मका पाण्यात गेली कापूस कुडंमुळे येतोय ये तर तेव्हा बी फुटून आता ये चा, ये आता सततचा पाऊस चालू झाला आहे चार बोंड काही हातात आले असते ते बी नापिक व्हायच्या अंदाजे आता जीवनामध्ये आम्ही करावं काय नाही काय हेच आमच्या पुढं मोठा प्रश्न आहे एक तर मुलाचं शिक्षण दिवाळी आणि तोंडावर दिवाळीच्या तोंडावर शासन नुकसान भरपाई देणार होतं ती दिली नाही आम्ही परेशान आहे काय करावं काय नाही हेच आम्हाला काहीच कळत नाही काय होत आहे काय म्हणून नेमकं आमच्या भविष्यात सारा उज्वाड झालेलं आहे आता आम्ही काय सांगावं काय तुम्हाला ते तुम्हाला समोर दिसतंय टी व्ही प्रत्येक बातमी पण मुख्यमंत्र्यांपर्यंत जातीय पण हे आम्हाला कळत नाही आम्हाला ना, देत का नाही काय व विष्णू आवारे